बातमीपत्राच्या सुरुवातीला आज अतिशय महत्त्वाची बातमी, आज दिवसभरातली सगळ्यात मोठी बातमी, कारण Waqf कायद्यासंदर्भातली बातमी. नव्या Waqf कायद्याला 7 दिवसांची अंतरिम स्थगिती देण्यात आली आहे. केंद्र सरकारनं जैसे थे परिस्थिती ठेवावी आणि केंद्रानं 7 दिवसात उत्तर द्यावं असे निर्देश सुप्रीम कोर्टानं आता दिले. Waqf कायद्याअंतर्गत जमिनी बळकावल्याचा आरोप आहे. भाजपसाठी मात्र हा मोठा धक्का मानला जातोय, कारण दोन्ही सभागृहात बिल पास झाल्यानंतर सुप्रीम कोर्टानं मात्र 7 दिवसांची आता अंतरिम स्थगिती दिली आहे. Waqf संबंधी फार मोठे बदल आता आम्हाला नको, Suprime Court काय म्हणाला ते आपण पाहतोय. नव्या वक्फनुसार कुठलीही समिती नियुक्त होणार नाही. सध्या परिस्थिती जैसे थे ठेवा. Waqf संदर्भातील 2 कलमांना स्थगिती देण्यात आली आहे. केंद्र सरकारनं 7 दिवसात उत्तर द्यावं. Waqf बोर्ड किंवा परिषदेवरच्या नियुक्त्या नको.
तो माननीय सर्वोच्च न्यायालय को जो रेस्पोंडेंट्स यानी कि भारत सरकार ने कहा कि हम डे टू डे सुनवाई के लिए तैयार हैं, आप पूरे मामले को, चूंकि यह पार्लियामेंट का कानून है, पार्लियामेंट के कानून को आप इस तरह से स्टे नहीं कर सकते हैं। और माननीय सर्वोच्च न्यायालय ने सॉलिसिटर जनरल ऑफ इंडिया के बात को माना है और उन्होंने संशोधन को स्टे नहीं किया है। सिर्फ उन्होंने उनके 2 पॉइंट पे सॉलिसिटर जनरल के बात को रिकॉर्ड पे लेकर के और अगली तारीख 5 मई मुकर्रर कर दिया है और 5 मई से इस मामले की सुनवाई शुरू हो जाएगी।
दरम्यान Waqf बोर्ड कायदा आम्हाला असंवैधानिक वाटतो असं एमआयएम खासदार असदुद्दीन ओवेसींनी म्हटलंय. या कायद्याला आम्ही विरोध केला होता असंही त्यांनी म्हटलं. तर Waqf बोर्ड सारखे कायदे आणणं चुकीचं असल्याची प्रतिक्रिया काँग्रेसचे नेते विजय वडेट्टीवारांनी दिली आहे.
Joint working committee of parliament का मेंबर था. जितने अमेंडमेंट सरकार ने उसमें लाए थे हमने उसकी मुखालिफत की और हमने डाइसेंट रिपोर्ट दिया. पार्लियामेंट में भी मैंने उस पूरे बिल की मुखालिफत की है. तो ये कहना कि मैं दूसरे बिल के प्रोविजंस को मान लूंगा, ये सवाल ही पैदा नहीं होता. हम पूरे उस बिल को उस एक्ट को अनकॉन्स्टिट्यूशनल मानते हैं और ये आर्टिकल 25, आर्टिकल 26, 14 और 15 और 29 का ग्रेव वायलेशन है. ये हम पहले से ही बोलते आए और आज फिर आपके सामने रिइटरेट कर रहा हूं.
एखादा कायदा एखाद्या धर्माला नजरेपुढे ठेवून बदलायच्या भूमिकेतून आणि विभाजनाचं राजकारण करून अशा प्रकारचे कायदे आणणं हे चुकीचं आहे आणि हे स्पष्ट झालेलं आहे. खरं तर सर्व अशा प्रकारचे कायदे सर्वांना लागू करायला पाहिजेत, सर्व रिलिजन्स. एखाद्या इतर धर्माच्या ठिकाणी दुसऱ्या धर्मांच्या लोकांना नेमता येतं का? ते करू शकतो का आपण? पण ते करू शकत नाही. फक्त आणि फक्त केवळ एका समुदायाला, एका रिलिजन्सला ध्रुवीकरणासाठी केलेले टार्गेट होता, हे सर्वोच्च न्यायालयाला पटलेलं आहे, म्हणून त्याला स्थगिती दिली आहे. मी त्यांचे आभार मानतो.